अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या कार्तिकी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो, <clears throat> बघा, दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज कार्तिकी एकादशी आहे. बघा, वर्षभरात जेवढ्या एकादशी असतात त्या एकादशींपैकी आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी ह्या सर्वात महत्त्वाच्या दोन एकादशी मानल्या जातात. जे लोक एरवी काही उपाय करत नाही, सेवा करत नाही, व्रत धरत नाही, उपवास करत नाही, ते लोक सुद्धा या कार्तिकी एकादशीच्या दिवशी व्रत धरतात, उपवास करतात आणि त्यासोबतच भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करणाऱ्या सेवा करतात. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच कार्तिकी एकादशीला करावायचा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आज तुम्हाला खूप काही नाही जमलं तरीही चालेल, फक्त आज संध्याकाळी तुम्हाला तुळशीच्या मातीत ही एक वस्तू दाबायची आहे आणि त्याच्यासोबत एक मंत्र म्हणायचा आहे. या सेवेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला जे काही हवं आहे ते प्राप्त होईल. बघा, <clears throat> तुळशी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची प्रिय सखी म्हणून ओळखली जाते. भगवान श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करणाऱ्या किंवा प्राप्त करणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्यापैकी तुळशी माता ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. असं म्हटलं जातं की प्रत्यक्ष रूपाने आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूंपर्यंत पोहोचता येत नाही, पण जेव्हा आपण तुळशीच्या सोबत म्हणजे तुळशीच्या समोर काही सेवा करतो, काही तिथे आपण मागतो, काही उपाय करतो, तेव्हा तुळशीमार्फत आपल्या ज्या काही सेवा आहेत किंवा आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या भगवान श्रीहरी विष्णूंपर्यंत त्वरित पोहोचल्या जातात. आणि जेव्हा त्या तुळशीतून आपल्या इच्छा, आपल्या सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या जातात तेव्हा त्या इच्छा, त्या सेवा अगदी शीघ्र लाभदायी आपल्याला फळ देतात आणि आपल्या सर्वतोपरी असणाऱ्या इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे आज संध्याकाळी एक पाच, साडेपाच, सहा, सात, आठ किंवा फार फार बाराच्या आत तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला पवित्र स्नान करायचं आहे. संध्याकाळी उपाय करताय, दुपारी करताय, रात्री करताय, जेव्हा तुम्ही हा उपाय करताय त्याच्या आधी तुम्हाला छान पवित्र स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात गोमूत्र किंवा गंगाजल घालायचं आहे. संपूर्ण शरा शरीराचं शुद्धीकरण शुद्धीकरण करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे तर सगळ्यात पहिले एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. बघा, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे.
आता मी तुम्हाला सांगते की तुळशीचं सगळ्यांनाच माहीत आहे की एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे तुळशीला आपण शक्यतो हात लावत नाही किंवा तुळशीला आपण जल अर्पण करत नाही. पण तांब्याभर घेतलेलं पाणी तुम्हाला तुळशीच्या बाजूला असणारी जी माती आहे, म्हणजे तुळशी वृंदावनाच्या बाजूचा भाग, तुळशी वृंदावनाची माती नाही तर तुळशी वृंदावनाचा जो बाजूचा भाग आहे, जो बाजूचा ओरा आहे, त्या ओऱ्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिले तांब्यात पाणी घ्यायचं आहे आणि फक्त पाणी तुम्हाला तुमच्या हाताने शिंपडायचं आहे, जेणेकरून तितक्या भागात तितक्या एरियात असणारी जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, ती क्षणात दूर होईल. सगळ्यात पहिले तुळशीच्या आजूबाजूला आपल्या अवतीभोवती असणारी निगेटिव्हिटी दूर करून घ्यायची. त्यानंतर तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. तूप असेल तर आवर्जून तुपाचा लावा, नाही तर तुम्ही तेलाचा लावला तरीही चालेल. बाजूला उदबत्ती लावा. तुळशीच्या खोडाजवळ थोडंसं हळदी आणि थोडंसं कुंकू अर्पण करा. तुळशीच्या समोर एक छान फूल ठेवा, कुठल्याही रंगाचं चालेल, पण एक छान टवटवीत तुळशीच्या समोर फूल ठेवा. थोड्या अक्षदा अर्पण करा. जो तिथे तुळशीच्या समोर दिवा लावलेला आहे तुळशीला ओवाळून घ्या. इतकं सगळं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक हळकुंड घ्यायचं आहे. पिवळ्या रंगाचं हळकुंड घरात असेल तर घरातलं घ्या, नाहीतर बाजारातून वगैरे विकत घ्या. जे हळकुंड तुम्ही घेतलेलं आहे त्या हळकुंडाला लाल रंगाचा धागा, कलावा किंवा मौली धागा गुंडाळा. एक सात वेळा धागा गुंडाळायचा आहे आणि सातही वेळा, बघा सात वेळा धागा गुंडाळायचा आहे, सातही वेळा इच्छा व्यक्त करायची आहे आणि सात वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हा विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा, धागा गुंडाळायचा, इच्छा व्यक्त करायची, पुन्हा धागा गुंडाळायचा, पुन्हा मंत्र म्हणायचा, इच्छा व्यक्त करायची. असं सात वेळा तुम्हाला करायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे हळकुंड आहे, बघा हे जे हळकुंड आहे ते तुम्हाला तुळशीच्या बाजूची किंवा तुळशीच्या समोरची थोडीशी माती बाजूला करून त्या तुळशीच्या मातीत हे हळकुंड तुम्हाला दाबायचं आहे. हळकुंड तुळशीच्या मातीत दाबून झालं की त्याच्यानंतर एक रुपयाचा एक सिक्का, जर चांदीची तुमच्याकडे एखादी वस्तू असेल, चांदीचा मणी असेल, चांदीची अंगठी असेल, चांदीची तुमच्याकडे तार असेल, कुठलीही गोष्ट असेल छोट्यातली छोटी ता चांदीची, तर त्या एक रुपयाच्या सिक्क्यावरती चांदीची वस्तू ठेवायची. नसेल चांदीची वस्तू, फक्त सिक्का ठेवा आपल्या हातामध्ये, हाताची मूठ बंद करा आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणा, म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंची नामे नामावली. हे विष्णू सहस्त्रनाम फक्त एक वेळा म्हणा, फार फार तुम्हाला एक पंधरा मिनिटं लागतील. विष्णू सहस्त्रनाम म्हणून झालं, आपली जी काही त्यात मनोकामना इच्छा असेल ती व्यक्त करून झाली की त्याच्यानंतर हा सिक्का आणि त्याच्यावर ठेवलेली ही चांदीची जी वस्तू आहे ती तिथे हळकुंडाच्या बाजूला तिथे मातीमध्ये घाला.
आणि त्याच्यानंतर बाजूला आजूबाजूला असलेली जी माती आहे ती त्याच्यावरती दाबा. आता हे हळकुंड, चांदीची वस्तू आणि सिक्का तीनही गोष्टी तुळशीच्या मातीत घट्ट दाबा. बघा, चांदीची वस्तू नसेल तर फक्त तुम्ही सिक्का दाबला तरीही चालेल. हे त्या मातीमध्ये घट्ट दाबा आणि त्या मातीच्या वरती एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. सॉरी, आपण जो बाजूला दिवा लावलेला आहे तुपाचा किंवा तेलाचा, तोच दिवा तिथून उचला आणि तोच दिवा या वस्तूंवरती, जिथे आपण त्या वस्तू पुरलेल्या आहेत, दाबलेल्या आहेत, तर त्याच त्याच्याच वरती हा दिवा जो आहे तो तिथे पेटता ठेवा, प्रज्वलित ठेवा. आता या एकादशीपासून पुढची एकादशी येईपर्यंत पंधरा पंधरा दिवसांमध्ये एकादशी असतात, तर या एकादशीपासून पुढची एकादशी येईपर्यंत म्हणजे सलग पंधरा दिवस तिथे तुम्हाला हा तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. बरोबर पंधरा दिवस हा दिवा तुम्हाला तिथे पेटता ठेवायचा आहे. पंधरा दिवसामध्ये तुमच्या घरात असणारं दारिद्र्य, तुमच्या घरात असणारी गरिबी, तुमच्या आयुष्यात येणारी संकटं, सतत येणारी विघ्न, सतत लागणारी नजर, अपयश, जे काही हे वाईट आहे ते सगळं तुमच्या आयुष्यातून दूर होईल. प्रगतीचे मार्ग खुले होतील. तुमच्या घरामध्ये कायम ऐश्वर येईल, सुख येईल, समृद्धी येईल. मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल ती तर ती इच्छा तुमची पूर्ण होईल. पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला स्वतःलाच या उपायाचा पूर्ण अनुभव येईल. फक्त पंधरा दिवस तुम्हाला तिथे न चुकता दिवा लावायचा आहे. जो दिवा तुम्ही लावाल तो एकच असला पाहिजे असं काही नाही, अधूनमधून तुम्ही कुठलाही दिवा तिथे लावू शकता. फक्त दिवा स्वच्छ असावा. जेव्हा जेव्हा तिथे तुम्ही दिवा लावाल रोज सकाळी किंवा संध्याकाळी ज्या वेळात तिथे ते तिथे तुम्हाला सात वेळा विष्णू गायत्री मंत्र जो आहे तो पंधरा दिवस सलग तुम्हाला म्हणायचा आहे. खूप साधा उपाय आहे बघा, नक्की करा.